हो.
हो आज अंगणवाडी सेविकांचा जो आहे तो बंद आहे, जवळपास 1.5 महिना होत आला, अजून तोडगा निघालेला नाही. आता तुम्ही भेट दिलेली आहे, काय सांगणार?
नक्कीच अंगणवाडी सेविका असो, आशा वर्कर्स असो, यांनी खऱ्या अर्थानं या जनसामान्यांमध्ये खालच्या थरापर्यंत जाऊन लोकांना सेवा दिलेली आहे आणि कित्येक वर्ष त्या काम करत आहेत आणि त्यामुळे हा खऱ्या अर्थानं सर्वांसाठीच फार महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि आपले Maharashtra राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब असो, देवेंद्रजी फडणवीस साहेब असो, उपमुख्यमंत्री तसेच अजितदादा पवार असो, हे जनतेची नाळ चांगल्या पद्धतीने ओळखतात. आणि खऱ्या अर्थानं आशा वर्कर असो किंवा आपल्या अंगणवाडी सेविका असो, यांनी जी सेवा खऱ्या अर्थानं इवन जेव्हा कोविडचा काळ होता तेव्हा लोकं घराच्या बाहेर निघत नव्हते, तेव्हासुद्धा घराघरामध्ये जाऊन त्या सेवा आपल्या देत होत्या. आणि त्यामुळे त्यांचे जे प्रश्न प्रलंबित आहेत, मला वाटतं आजच कॅबिनेटमध्ये ती नोट गेलेली आहे. आणि नक्कीच मी आत्ताच सेक्रेटरींशी त्याच पद्धतीने आमचे जे संबंधित मंत्री आहेत त्यांच्याशी सुद्धा आताच चर्चा करणार आहे. आणि कॅबिनेटमध्ये जर आज तो विषय आला तर नक्कीच त्यावर पॉझिटिव्ह चर्चा होऊन तो आज तत्काळ निकाली काढण्यात यावा या पद्धतीची मागणी करणार आहे. आणि मला वाटतं नक्कीच सरकार त्यावर प्रामुख्यानं भूमिका तशा पद्धतीची घेईल.
लोकसभा निवडणूक आता ममता बॅनर्जी आहे त्या बाहेर पडल्या, मोठी पहिली फूट पडलेली आहे.
ममता बॅनर्जी असो, नितीश कुमार असो, राहुल गांधी असो, उद्धव ठाकरे असो, आज केजरीवाल असो, म्हणजे रोजचा एक मुख्यमंत्री त्यांचा स्वतःला पंतप्रधान म्हणून दावेदार त्या ठिकाणी घोषित करतो. आणि जेव्हा त्याच्या एक लक्षात येतं की बाबा आज माझं नाव पिछाडीवर आहे आणि दुसऱ्या कोणाचं तरी नाव आघाडीवर पंतप्रधान म्हणून आहे, ऑटोमॅटिकली तो त्या ठिकाणी माघार घेतो. त्या पद्धतीने ममता बॅनर्जींनी आज माघार घेतली. आधी नितीश कुमारसुद्धा कितीतरी कार्यक्रमांना त्यांनी दांडी दिलेली आहे. आणि मला वाटतं अशा हळूहळू एक एक दिवसासाठी सगळेजण, मला वाटतं जेवढे पक्षाचे 27-28 पक्षांचे जे नेते आहेत हे एक एक दिवसासाठी पंतप्रधान मनातल्या मनात होऊन ते स्वतःच माघार घेत आहेत. मला वाटतं शेवटच्या दिवशी फक्त काँग्रेस ही एकटी राहणार आहे, हे इंडिया आघाडी बाघाडी कुठलीही आघाडी राहणार नाही, पूर्ण बिघाडी त्याच्यामध्ये झालेली आहे, हे या ठिकाणी सांगावंसं वाटतं.